Choudhary Charan Singh यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे आणि नरसिंह राव यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर करण्यात. आता घडीची ही सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. आपल्याला आठवत असेल कर्पुरी ठाकूर पाठोपाठ लालकृष्ण अडवाणी आणि आता आणखी दोन नावं या यादीत जोडली गेलेली आहेत, चौधरी चरण सिंह आणि नरसिंह राव माजी पंतप्रधान. हे दोन्ही माजी पंतप्रधान ज्यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि सोबतच MS Swaminathan यांनाही भारतरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. कर्पुरी ठाकूर यांचं नाव जाहीर करण्यात आलेलं होतं. त्या पाठोपाठ अगदी काही दिवसांआधीच आपल्याला आठवत असेल लालकृष्ण अडवाणी यांनाही भारतरत्न पुरस्कार जाहीर झाल्याची घोषणा पंतप्रधान मोदींनी केलेली होती आणि आता चौधरी चरण सिंह आणि MS Swaminathan आणि सोबतच नरसिंह राव यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेला आहे. MS Swaminathan यांना कृषी क्षेत्रातल्या योगदानासाठी आपण सगळेच त्यांचं नाव आजही घेत
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
होतो. नरसिंह राव यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर करत एक मोठं या ठिकाणी वेगळी त्या ठिकाणी म्हणता येईल आपल्याला रणनीती भाजपनं या ठिकाणी केलेली असं म्हणता येईल. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून घेऊया. रामराजे, या ही तीनही नावं काय सांगाल याच्याबद्दल?
बिलकुल, खरं तर चौधरी चरण सिंग म्हणजे की हरियाणामध्ये त्यांचं वास्तव्य आहे आणि उत्तर प्रदेशचा पश्चिम भाग तिथे चौधरी चरण सिंग यांचं प्राबल्य आहे. जाट समाजामधून हे येतात आणि म्हणूनच चौधरी चरण सिंग यांना भारतरत्न देणं हे अतिशय महत्वाचं मानलं जातं, कारण चौधरी चरण सिंग यांनी हरियाणा आणि उत्तर प्रदेशामधला जो भाग आहे त्या तिथे एज्युकेशनल इन्स्टिट्यूट बांधणं, विकास करणं अशी महत्वाची कामं जी आहेत ती केली आहेत आणि त्यामुळे चौधरी चरण सिंग यांना भारतरत्न दिलेला आहे. आणि ही अतिशय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करून ही माहिती दिलेली आहे आणि त्यांचं योगदान जे आहे ते योगदान संपूर्ण देशाच्या उभारणीमध्ये अतिशय महत्वाचं राहिलेलं आहे, कारण शेतकऱ्यांचं अधिकार असेल किंवा शेतकऱ्यांचं कल्याण असेल यांच्यासाठी त्यांनी संपूर्ण जीवन जे आहे ते समर्पित केलं होतं आणि हेच त्यांचं जे समर्पण आहे तेच लक्षात घेऊन चौधरी चरण सिंग यांना भारतरत्न जाहीर करण्यात आलेला आहे.
नक्कीच ही तीन महत्त्वाची नावं भारतरत्न पुरस्कारासाठी आता जाहीर करण्यात आलेली आहेत. नरसिंहराव, चौधरी चरण सिंह आणि MS Swaminathan यांनाही भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आलेला होता. त्यापाठोपाठ लालकृष्ण अडवाणी यांनाही भारतरत्न पुरस्कार जाहीर झाल्याची घोषणा पंतप्रधानांनी केलेली होती आणि आता आणखी तीन नावं या यादीत जोडली गेलेली आहेत, चौधरी चरण सिंह, नरसिंहराव आणि MS Swaminathan.